Siddiqiya international CBSE school लातूरचे मौलाना इस्राईल रशिदी यांच्यातर्फे MAHARASHTRAतील प्रसिद्ध NTV news Marathi वृत्तवाहिनीला 22व्या वर्धापन दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आमचा पत्ता सईदनगर, आर्वी रोड, लातूर. मौलाना इस्राईल रशिदी. संपर्कासाठी मोबाईल नंबर 97667 86788, 9766786788.
कुमारी जना सखाराम काकडे यांची PSI पदी निवड झाल्याबद्दल MAHARASHTRA अर्बन बँकेच्या वतीनं भव्य सत्कार करण्यात आला. वसमत येथील अतिशय नावाजलेली बँक म्हणजे MAHARASHTRA अर्बन बँक होय. संपूर्ण तालुक्यात नव्हे तर पूर्ण जिल्हाभर नाव असलेली बँक ही MAHARASHTRA अर्बन बँक आहे. या बँकेत वसमत तालुक्यातील छोट्या गावातून आलेली कुमारी जना सखाराम काकडे यांची PSI म्हणून निवड झाल्याबद्दल MAHARASHTRA अर्बन बँकेच्या वतीनं त्यांचा भव्य असा सत्कार ठेवण्यात आला होता. MAHARASHTRA अर्बन बँकेचे चेअरमन रवी भुसावळे हे नेहमीच बँकेच्या वतीनं वेगवेगळे समाजोपयोगी उपक्रम राबवित असतात. या सर्व बाबीमुळं MAHARASHTRA अर्बन बँक ही सर्व ग्राहकांच्या पसंतीची बँक ठरली आहे. सुंदर आणि स्वच्छ व्यवहार हे या बँकेचे गमक असल्याचं सर्व ग्राहक बोलताना दिसून येत आहेत. या कार्यक्रमासाठी चंद्रकला काकडे, सखाराम काकडे, बालाजी काकडे, पांडुरंग काकडे, विजय काकडे, अनिकेत ढवळे, MAHARASHTRA अर्बन बँकेचे चेअरमन रवी भुसावळे, शाखा व्यवस्थापक संदीप सूर्यवंशी, चंद्रकांत लांडगे, शिवकन्या कानबले, कोटलवार जोंधळे, रोहन गोरे आदी सर्व कर्मचारी, नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आत्ताच राज्य लोकसेवा आयोगाच्या परीक्षेतून जो निकाल लागला आहे, त्या निकालामधून आमच्या भगिनी ग्रामीण भागातून जना सखाराम काकडे यांची निवड झालेली आहे. तर एखाद्या ग्रामीण भागातून येऊन एवढं मोठं यश संपादन करणं एवढं सोपं नव्हतं, पण आमच्या ताईने ते यश संपादन करून दाखवलं आणि ग्रामीण भागातील इतर मुलांना मुलींना एक आदर्श घडवून दिला. तर त्या त्या यशाच्या मागं त्यांचे आईवडील तर आहेतच, पण पाठीराखा भाऊ, या भावाचं फार मोठं योगदान आहे. बालाजी काकडे यांनी वेळोवेळी त्यांना मार्गदर्शन केलं, पुण्यासारख्या ठिकाणी त्यांना परीक्षेसाठी ठेवलं. या सगळ्या याच्यामधून त्यांनी तो यश संपादन केलेलं आहे. आणि आपल्या ग्रामीण भागामधील लोक मुलींना शिकवत नाही, पण बालाजी काकडे यांनी तो हे पायंडा मोडून काढला आणि आपल्या ग्रामीण भागातील लोकांसाठी एक नवा आदर्श घालून दिलेला आहे. त्या आधी याचं सर्वांनी हे करायला पाहिजे, अवलोकन करायला पाहिजे आणि मुलींनी शिकवायला पाहिजे. मुली मुलांपेक्षा खूप हुशार असतात, चांगल्या दोन घरी दिवा लावतात. तर हे सगळं काकडे साहेबांच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळाले. त्याचं हे उदाहरण आहे. आता ताईच्या हातून आपल्या बऱ्याच काही घडणार आहे, चांगल्या सेवा म्हणजे घडतील आपल्या याच्यामध्ये आणि नक्कीच इतर मुला मुलींना हे होईल, त्याचा फायदा होईल अशी आशा बाळगतो.
माझं नाव जना सखाराम काकडे. माझ्या आत्ताच 2 दिवसापूर्वी रिझल्ट आला PSIचा, त्यामध्ये PSI पदी निवड झाली माझी. मी फाटा या गावावरून आलेली आहे. वसमत तालुक्यातील एक छोटंसं गाव आहे फाटा, तिथून मी आलेली आहे. माझा PSI हा रिझल्ट बघून गावकऱ्यांनी खूप मोठा माझा सत्कार केला, गावामध्ये मिरवणूक काढली, त्याबद्दल मी गावकऱ्यांचे खूप खूप आभार व्यक्त करते. तसेच वसमतमध्ये पण भरपूर ठिकाणी माझे सत्कार वगैरे झाले, त्यांचे पण सगळ्यांचे आभार. सरांनी आत्ताच माझा सत्कार केला, भुसावळ सरांनी MAHARASHTRA अर्बन बँकेतर्फे माझा आत्ता सत्कार झाला, त्याबद्दल मी सरांचे पण खूप आभार व्यक्त करते. आणि मी सगळ्यांना एवढं सांगू शकते की अभ्यास करा आणि तुम्ही तुमचे स्वप्न पूर्ण करा.
कुठल्या कुठल्या शाळेतून तुमचं शिक्षण झालं, त्याबद्दल काय सांगाल?
माझा प्राथमिक शिक्षण 5वीपर्यंत जिल्हा परिषद प्राथमिक शाळा फाटा माझ्या गावातूनच झालं. माझं 10वीपर्यंत शिक्षण पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर कन्या विद्यालय वसमत येथून झालं. माझं 11वी 12वीचं शिक्षण कैलासवासी नामदेवराव पाटील कनिष्ठ महाविद्यालय वडगाव परभणी येथून झालं सर. आणि माझं डिग्री पदवीचं शिक्षण विद्याप्रतिष्ठान कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग बारामती येथून IT engineering म्हणून मी 2018ला पासआउट झाले.
तुम्ही आता या छोट्याशा गावातून आलेले आहात आणि PSI झालेला आहात, याचं श्रेय कोणाला देणार आहेत तुम्ही?
नक्कीच याचं श्रेय मी माझ्या आईबाबांना आणि माझ्या भावा बहिणींना देईन, कारण माझ्या कुटुंबाचा खूप मोठा ह्याच्यामध्ये सहभाग आहे. कारण कुटुंब पाठीमागं असल्याशिवाय आपण लवकर आपल्याला जे स्वप्न करायचं आहे पूर्ण, ते पूर्ण नाही होऊ शकत. घरच्यांचा खूप मोठा पाठिंबा होता मला, त्यामुळे मी हे यश संपादन करू शकले. त्यामुळे मी घरच्यांचे खूप खूप आभार व्यक्त करते.
तुम्ही आता PSI पदवी म्हणजे हे केलेली आहे, तर त्याबद्दल तुमच्या नेत्यांनी, गावकऱ्यांनी सत्कार केले, छोट्या मोठ्यांनी सगळ्यांनी सत्कार केले, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल त्यांना?
हो, माझे खूप सत्कार वगैरे, गावकऱ्यांनी खूप मोठी मिरवणूक काढली होती गावामध्ये माझी. तसेच वसमतमध्ये पण खूप सरांनी वगैरे बाकीच्या पण खूप सत्कार वगैरे केला, त्यांचे मी सगळ्यांचे आभार व्यक्त करते. सगळ्यांना thank you म्हणते.
तुम्ही एक मुलगी आहात, मुलगी असून PSI झालात, मुलींना काय सांगा, आव्हान कराल?
मुलींना एवढंच सांगू शकते की कुठल्याही क्षेत्रामध्ये आज महिला आहेत आघाडीवर. तुम्ही तुमचे प्रत्येक मुलीचं काहीतरी स्वप्न असतं, ते त्यांनी प्रयत्न करायचा की माझे स्वप्न कसं प्रकारे पूर्ण होऊ शकेल. आणि फॅमिलीला पण त्यांच्या एवढं सांगू शकते की मुलींना तुम्ही एक चान्स द्यायला पाहिजे 1-2 वर्ष, की त्यांनी त्यांचे स्वप्न पूर्ण करण्याची त्यांना वेळ द्या. आणि मुलींना सांगते की तुम्हाला कुठल्याही क्षेत्रात जायचं असेल तर तुम्ही तुमचं प्रामाणिक प्रयत्न करा आणि सातत्य ठेवा, तुम्ही नक्कीच यश प्राप्त करू शकता.
ठीक आहे, चला.
प्रतिनिधी नंदू परदेशी, वसमत, जिल्हा Hingoli.